सांगलीत मदनभाऊ पाटील युवा मंच आणि आनंददादा लेंगरे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 11 मधील चिंतामणी नगर सोसायटीमध्ये 100 झाडांचे वृक्षारोपण काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मदनभाऊ पाटील युवा मंचच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचबरोबर मंचाचे जिल्हाध्यक्ष आनंददादा लेंगरे यांनी आज अखेर 150 झाडे लावून ती वाढवलीत. आज सावलीमधील बेघर सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते 100 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच सांगली विधानसभा क्षेत्रामध्ये हजारो झाडे लावण्यात येणार आहेत. वृक्षप्रेमी यांना वृक्ष हवे असेल तर संपर्क साधावा असे आवाहन यावेळी आनंददादा लेंगरे यांनी केले. मदनभाऊ पाटील प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 11मध्ये आपल्या युवा मंचातर्फे आनंदा लेंगरे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्यामार्फत आज 100 झाडं लावायचा इथे संकल्प केला आणि मला वाटतं हे तिसऱ्यांदा आहे आनंदा लेंगरेंनी हा उपक्रम राबवला आहे. मागच्या वेळी 50 झाडं लावली होती आणि त्याच्यानंतर सुद्धा, आणि ही सगळी झाडं जगवायचं काम इथल्या सर्व लोकांनी केलंय आणि त्याबद्दल मी त्या सर्वांना धन्यवाद देते. कारण असले उपक्रम, हे सामाजिक उपक्रम असे राबवणे खूप चांगलं असतं आणि त्यामुळे ही झाडं, करंजाची जी झाडं लावलीत त्याच्यामुळे ऑक्सिजनचं प्रमाण इथल्या भागात वाढणार आहे आणि इथल्या लोकांचा आरोग्याची दक्षता घेऊन ही झाडं आत्ता लावण्यात आली आहेत. आणि अशाच प्रकारे इथून पुढच्या काळात सुद्धा अशा प्रकारे चांगले उपक्रम राबवले जातील. आणि मला वाटतं आत्ता मुस्तफा आणि त्याच्या सर्व टीमला सुद्धा इथे बोलवलंय, त्याबद्दल मी त्यांना सुद्धा धन्यवाद देते. आणि आता दोघांचा वाढदिवस सुद्धा होता आणि वाढदिवस पण होता, तर त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा देते आणि हा चांगला उपक्रम केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
आमच्या नेत्या आदरणीय जयश्री वहिनीसाहेब मदनभाऊ पाटील यांच्या सूचनेनुसार मान्य मदनभाऊ पाटील युवा मंच ह्या पावसाळ्यामध्ये 1000 वृक्षारोपण करण्याचा मानस आम्ही केलेला आहे. त्यातला पहिला टप्पा म्हणून आज वार्ड क्रमांक 11 चिंतामण नगर चिंतामण हाऊसिंग सोसायटीमध्ये आज 100 झाडं लावून जयश्री वहिनींच्या हस्ते आम्ही शुभारंभ केलेला आहे. त्याचबरोबर सावली बेघर केंद्रमधील जे अनाथ निराधार लोक आहेत त्यांच्या हस्तेही आम्ही शुभारंभ केलेला आहे. त्याचबरोबर या भागातले ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांच्या हस्ते हा शुभारंभ केलेला आहे. ह्यापूर्वी या भागात जवळपास आम्ही 150 झाडं लावून ती मोठी करण्याचं काम इथं पूर्ण ह्या इथल्या भागातल्या नागरिकांनी केलेलं आहे. इथून पुढेही मान्य मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या वतीनं सांगली विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये पूर्ण वृक्षारोपण मोहीम राबवली जाईल याची मी तुम्हाला 100% खात्री देतो व सगळ्यांना आव्हान करतो, विधानसभा क्षेत्रात ज्यांना ज्यांना झाडं हवी असतील त्यांनी मदनभाऊ पाटील युवा मंचाची संपर्क साधावा, त्यांना वृक्ष मिळाली जातील, झाडे मिळतील.